आज एवढ्या मोठ्या समाजाला तरुण मंडळी पंगती वाढीती, त्यांचं कौतुकच केलं पाहिजे महाराज. आणि गावातले सप्ताह बिप्ता जत्रा बित्रा पोरांमुळेच होत्या महाराज. हा. या कमिट्या फिमिट्या काही करती नाही. आता हे दिंड्या बिंड्या करीतात नाही, दिंडी मालक का हरिपाठालाय घरात बसेल, चहा थोडं पिठलं, टाळकरी मेले लापशी खाऊ खाऊ. हा फक्त पाया पडायचे पैसे गोळा करतो, हा काय करतो डोम. दिंड्यांमध्ये 90% काम पोरं करतात महाराज. रावट्या ठोकणं, रावट्या काढणं, पाणी आणणं. आता सुविधा झाल्या. 15 वर्षापूर्वी 20-20 किलोमीटर पाण्याचा टँकर भरून आणायला लागायचा आणि मग बिचाऱ्या दिंडीतल्या मावल्या आंघोळ करायच्या. पूर्वी काय अशा एवढी ठेप नव्हती दिंडीत, एवढी काय ती ठेप, ज्याच्या घरी दिंडी मुक्कामी आहे ना तो मटेरियल देऊन टाकायचा, तिकडे शिजवा नाही तर तसं का. आज नाही, आज सगळ्या सुविधा आहेत. आज दिंडी म्हणजे आरामशीर जगणे. आता पाण्याच्या जागेवर पाणी आहे, नाश्त्याच्या जागेवर नाश्ता आहे, जेवणाच्या जागेवर जेवण आहे, कट्टाळस्तवर जेवण आहे आता. नाही तर दिंडीतलं 90% काम पोरं करतात. कमिट्या भिंट्या काय करतात. आणि कोणत्याही लोकांना सांगून ठेवतो, गावातल्या सगळ्या लोकांना, तरुण एक शक्ती आहे, एकत्र आली तर क्रांती आहे. हा, तरुण पोरांना जवळ करीत जा सप्त्यात बिपत्यात. ही जुनी मंडळी नंगाटो नाहीच कार्ट्यांना जमून देणार, लई खोडीची. पोरानं टाळ घेतला का म्हातारडं उठलं गॅप. ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, कुठं नाद लागत होत्या. मी बाईच्या नादी लागन पण तुझ्या नादी लागायचं नाही, काय करणार. अहो 9 लोकांची ग्रामपंचायत असली तर 2 याडपटका होईना बाया घ्यावा लागत आहे. चाल ग बाई कोठापुरा होईना चाल. तिला विचारलं सई, राष्ट्रगीत पाठ नाही, झेंड्याजवळ उभी राहिली. येड्याला किंमत आली मला. झेंडा खाली घेऊन हिला वर न्यायला पाहिजे, काय गेली मारायला. फार येडी लोक आहेत मला. काय झालंय, मूर्ख माणसांना पैशामुळे समाजात किंमत आली. नाही तर काय, नाही तर गावातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीत 2 तरुण पोरं पाहिजे आणि ते बी शिकलेले पाहिजे. आणि आता ते इथून पुढे कंडिशनच ठेवली पाहिजे, गावात सरपंच सुद्धा ग्रॅज्युएट पाहिजे. सरकार काही नियम करू द्या पण गावच्या विकासासाठी तो ग्रॅज्युएट पाहिजे. हा विचार गावाने केला पाहिजे. यांना काय कळत आहे. तरुण पोरं पाहिजे ग्रामपंचायतीत 2. जुनी मंडळी म्हणते त्यांना जमन का, तुम्ही काय सोन्याचा धूर काढला तर ते काढायचे, तुम्ही खिडक्या खाल्या ते चौकटी खाती, मग सगळे मिळून खा ना. का संडासही तुम्हीच खायचे आणि भांड्यातलंही तुम्हीच खायचे, याला काय जमन.
जरा पोरांना जमू द्या. आणि विनोद नाही, युवा एक शक्ती आहे महाराज. तरुण शक्ती काही करू शकते, चांगलंच करणार ते, पण आपण त्यांना जमून नाही द्यायचं. हो, पुन्हा एकदा सगळ्या गायक वादक मंडपाले कमाई सिस्टीमवाले सगळ्या यात्रा उत्सव रथ उत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक कदम सर, स्टेजवरील उपस्थित मान्यवर गायक वादक सगळ्यांना धन्यवाद. आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात. मग तुम्ही म्हणाला आता काय चाललं होतं आतापर्यंत? आता प्रार्थना सुरू झाली. आता शिकरण लावून दिला तुम्हाला अभंगाचा. प्रार्थना एका ठिकाणी तुकोबारायांना शिकली महाराज मंडळी. कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, एवढे कृपादान तुमचे माझे, पण ते कृपादान कोणतं? आठवण तुम्ही
मी द्यावे पांडुरंगा,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा,
किंवा माझी सांगा काकुलती,
किंवा माझी सांगा काकुळती, किंवा माझी सांगा काकुळती.
अजून एक प्रार्थना आहे, श्री अनंता पद्मनाभा जगतव्यापका. पण आजच्या कीर्तनातली अभंगातली प्रार्थना वेगळी आहे. आपल्याकडे शाळेत प्रार्थना आहे, सदा सर्वदा योग तुझा तुझे कारणी. अजून एक प्रार्थना आहे ज्ञानोबरायची, पैल तोगे काऊ कोकत आहे. वा वा, काय प्रार्थना आहे. आता आजची प्रार्थना वेगळी आहे. आज कीर्तनाला घेतलेला अभंग तुकोबारायांचा आणि प्रार्थना आहे. प्रार्थना अशी आहे, वैराग्य मला प्राप्त झालंय, प्राप्त झालंय. वैराग्य झालं नाही असं बोलत जा, वैराग्य झालं नाही असं नाही, पण मला एक अनुभव आलाय. काय? अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35. अध्याय नंबर 15 ओवी नंबर 35. विरक्ती वाचूनी ज्ञानाशी तगणेच नाही. मला ज्ञान आलंय पण ते वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. हे बाकी दाण्या दगडावरची जसं लाटणं मोडल पण वाकणार नाही, दगड शेवाळाल पण पाजारणार नाही, कीर्तनकार मरतील पण जनता हा असं फिट उत्तर आलं पाहिजे. हो, महाराजांची ओवी आहे बरं का. हे महाराजांची ओवी आहे, माझी नाही. ओव्या बिव्या नीट ऐकायचा. आपल्याकडे ओवी प्रमाणा सकट घ्यायची, अध्याय ओवी नंबर सकट घ्यायची. ओवी अशी आहे 13व्या अध्यायात, 15व्या अध्यायात, लाटणे जैसा न लवे आणि पाथरू न द्रवे. लाटणं मोडाल पण वाकणार नाही, दगड शेवाळाल पदारणार नाही. जसं ज्ञान आलं तर ते वैराग्याशिवाय टिकणार नाही. आता लागला करंट अभंगाचा. ज्ञान आलं पण ते ज्ञान शाळेतलं नाही. शाळेतल्या ज्ञानाला कोण खात? रिटायर झाले काही परमनंट नाही झाले.
काही जण नोकरीला लावलं, त्याचा प्रचार करू करूच मेले, रुपड्या नाही मिळाला. हे MA BMA कोण खात? कोण खात MA BMA? हे MA MPhil PhD DH हे कोण खाणार आहे? हे MA MPhil PhD DH M Com LLB D.Ed B.Ed junior KG senior KG higher KG MBA D.Ed B.Ed art and commerce and science and F S 1 M Tech B Tech D diploma turner and fitter and welder and mechanical optical engineer MPSC UPSC NET and SET and pharmacy city agri D diploma MBA BN हृदयरोग तज्ज्ञ, गुडघा तज्ज्ञ, फुफ्फुस तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, त्वचा रोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ. आता नवीन तज्ज्ञ आले, गुप्तरोग तज्ज्ञ, रोग गुप्तनगडी तज्ज्ञ. जो तज्ज्ञ त्यालाच रोग गुप्त. ए जे एम फिमे बायका मिळानं बायका, रेंज गेली काहींची रेंज, काहींचा डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना, काहींना सॉफ्टवेअर मारून चित्र येईना. एम एन काय फिमे. 1.5 किलोमीटरला मेडिकल कॉलेज आपल्याकडं, 1 किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे, वढ्या नाल्याला इंग्लिश मिडियम आहे. लोकांनी पोरं आणायची कुठून? बरं, लोकांना पोरं होतील कश काय? ज्याला बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जे बायका करायच्या मूडमध्ये आहे त्यांना तुम्ही बायका देती नाही. लोक करणार काय? काय उपयोग आहे ना? इथं तसं नाहीये महाराज. काय झालं? असं झालं, वार आला गुरुवार, तिथी आली दसमी, महिना आला माघ, माघ महिन्यातला गुरुवार आला आणि तिथी काय होती? दसमी होती. मी झोपलो, मला स्वप्न पडलो आणि स्वप्न पडल्यानंतर मला स्वप्नामध्ये बाबाजी चैतन्य भेटले. बाबाजी चैतन्य मला स्वप्नात रामकृष्ण हरी नावाचा मंत्र दिला. माघ शुद्ध दशमी पाहुणी गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. पण इथे एक घोटाळा झाला. मला मंत्र कसा दिला माहितीये का? मी नाही देवाकडे गेलो, मला देव सापडीत आले. सापडविले वाटे जाता गंगा स्नाना. पण काय झालं? सापडले वाटे जाता गंगा स्नाना, पण पुढचा शब्द अवघड आहे, मस्तकी तो जाना ठेवला कर. तुकाराम महाराज कसं घडलं? असंच घडलं. काय झालं? तिथी आली दसमी, महिना आला माघ, मला बाबाजी चैतन्य भेटले आणि माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला रामकृष्ण हरी मंत्र दिला. पण घोटाळा असा झाला, माझ्याकडे त्यांना देण्यासाठी काही नव्हतं. मग मी त्यांना काय दिलं? भोजना मागती तूप पावशर. आता पावशर तूप या शब्दाचा अर्थ असा आहे, महाराज मंडळी नीट ऐका, अध्याय नंबर 15 ओवी नंबर 497, अध्याय नंबर 15 ओवी नंबर 497. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चतुर्विध चिन्ह अंतकरणाचे. अंतकरणाला 4 कप्पे, त्यातला एक कप्पा मी माझ्या गुरुला दिला आणि किलोचा चौथा भाग पाव, म्हणून भोजना मागती तूप पावशर असा त्याचा अर्थ. मी ते देऊन टाकलं. पण झालं काय, नामस्मरणाची ताकद जशी वाढत गेली तस तसं माझं देहावरचं प्रेम बोला जा कमी झालं आणि नामावरची प्रीती वाढता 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 मला असं वाटायला लागलं, अरे आता मी तुकाराम नाही राहिलो, आता मी वासुदेव झालोय. पण मी वासुदेव झालोय हे मला अनुभवाला येण्यासाठी मला देव भेटला पाहिजे हो. पुसावेसी याची वाटे, जे जे भेटे तयाशी, देव कृपा करील काय, माझ्यावर देव कृपा करील काय, असं मला वाटायला लागलं. पण मला एक अनुभव आला, अरे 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 अरे, हे सगळं जरी मला झालंय तरी मी संतांना शरण गेल्याशिवाय देव मला भेटणार का? देवाचं स्वतःच म्हणणं 16व्या अध्यायात असं आहे, आत्मज्ञानाने चोखडी ते माझी रुपडी, तेच माझं रूप आहे. कोण? संत. मग तुकाराम महाराजांनी विचार केला, आता मला देवाला भेटायची काही गरज नाही, आता मला कोणाला भेटावं लागेल? बस फिट बसलं कीर्तन. आता मी देव नंतर पाहिल, आता मी कोणाला भेटणार आहे? संतांना. पण घोटाळा आहे, मला एक संत भेटलाय, त्याने मला रामकृष्णानी मंत्र दिलाय, पण घोटाळा असा झालाय, त्या संताची ओळख पटायला मला अनंत जन्मीचं पुण्य लागण्यासाठी मी आता संतांना भेटणार आहे. पण मला संत असा भेटला पाहिजे का बोंबलत हिंडणारा नको, दीड दीड तास देव चोळणारा नको, मग मोकार ठिकाणी गण लावणारा नको. मग मला संत कसा भेटायला पाहिजे? तो जर संत मला भेटला तर मी त्याची सेवा करेन. पडोनी राहील तये ठाई, उगाच संताचे पायी. मी त्यांच्या पायावर लोटांगण घालेल, मी त्यांच्या पायावर पडून राहील. पण असा पुण्यवान संत मला भेटावा का त्या पुण्यवानाची सेवा मला करण्याची संधी मिळाली तर मी त्यांचा सेवक होईल. कुणाचा?
कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा होईना सेवक, कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा होईना सेवक.
कोण पुण्याचा, कोण पुण्याचा, कोण पुण्याचा होईन सेवक.
सेवक पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा होईना सेवक, कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा, कोण पुण्य यांचा होईना सेवक, कोण पुण्याचा, कोण पुण्याचा, कोण पुण्याचा होईल सेवक.
होईन सेवक. कोण पुण्याचा, कोण पुण्याचा, कोण पुण्याचा होईल सेवक.
कोण पुण्याचा होईल सेवक. जिही द्वंद्वादिक दुरावले, जिही द्वंद्वादिक दुरावले, जिही द्वंद्वादिक, जिही द्वंद्वादिक दुरावले. ऐसे वर्मावद, ऐसे वर्मावद, ऐसे वर्मावद दावी नारायणा. ऐसे वर्मावद, ऐसे वर्मावद, ऐसे वर्मावद दावी नारायणा.
कोण पुण्य
होईल सेवका, जिगी द्वंद्वादिक दुरावले, जिगी द्वंद्वादिक दुरावले. होईल सेवका, जिगी द्वंद्वादिक दुरावले.
किचकट आहे अभंगाचं काम, किचकट आहे. आता इथं परत घोटाळा आलाय. तुम्ही म्हणाल पहिलाच घोटाळा उजरा तर दुसरा काय सांगता. मी त्यांचा सेवक होईल, पण स्वतः ते पुण्यवान पाहिजे ना, ते पुण्यवान पाहिजे, बरोबर आहे. मुलगी MBBS आहे, तिला कसा पोरगा पाहिजे? Tractor driver, MD, MD, MTech level पाहिजे ना, लेव्हल. सध्या लेव्हल हो केले. सध्या कुणी कुणावर प्रेम करीत, प्रेमानं लाज सोडली. सध्या बंगल्यात राहतीन गावंढ्यावर प्रेम करती. दिल दिए हैं ईट भी देंगे, पावसाळा संपल्यावर काय गाळ देंगे. आता काय प्रेमाला क्वालिटी नाही राहिली. नवरदेवा संघ कलवरी आली ना आचार्य संघ गेली. तो आचार्य आलता जागरण गोंधळाला, त्याच्या आत लंगर तुटला. क्वालिटी पाहिजे, क्वालिटी, पुण्यवान पाहिजे, पुण्यवान पाहिजे, आणि तरच मी त्याची सेवा करीन. पण आता प्रश्न असा झालाय, पुण्य पाहिजे पण त्यांनी देव भेटेल पाहिजे ना त्यांना, त्यांना देव भेटेल नको का? अहो, कीर्तनाला फेटा बांधायचे म्हणजे निदान हरिपाठ तर पाठ पाहिजे की नाही?
का मेमरी कार्ड आणि व्हॉट्सअप पाठ करायचं आणि तेवढंच बराळायचं, मग मरल ना ती. त्याला लेवल पाहिजे ना. पोलीस भरतीला चालला ना तू, मग तुला छाती पाहिजे, उंची पाहिजे. हलकटा का चालला पोलीस भरतीला, 3 इंच छाती कमी भरली. अरे मग व्यायाम करायचा. त्यानं गोवा खायला सुरुवात केली, 9 इंच आत गेली, म्हणजे हे नाही ते. अरे दुकानदारी करायची ना तुला, मग गिरायकाशी नीट बोल. तू नुसता धावतो गिरायक हो, मग तुझ्या गोळ्या तू खाय, लेवल नको का त्याला? महिला मंडळ टपकन उत्तर द्या. तुम्हाला एकुलता एक मुलगा आहे, मग साधारणपणे तुम्हाला सुना किती? एकच. आता एक मुलगा आहे म्हणलो, पहिले जुन्या सोडून द्या, कॉलेज बिलेजच्या त्या द्या सोडून, एकच सून, बरोबर आहे ना? मग आता तुम्ही जर उद्या उलातल्या मेल्या तुम्ही, तुमच्या इस्टेटीची मालकीन कोण होणार आहे? सून. मग तुला एक सून का सहन होत नाही? तुला संघ न्यायचं आहे का काही? जाती का कोंबड्या अंडी घेऊन जाती वर? मरती का वर जाऊन? मग कळायला पाहिजे ना का मला संघ काही न्यायचं नाही. हो. तिला एक बरं पटकन महिला मंडळ, तुम्ही तुमच्या भावाची पोरगी तुम्हाला सून करून आणली, लबाड बोलायचं नाही. आधार व्हावा म्हणून का निराधार व्हावा म्हणून? आधार. जिनं आणली तिची मुलाखत घ्या, तिला विचारा कस काय चाललंय. 1.5 महिना अगोदर विचारी ती दिंडी कवा निघणार आहे? अगं बाई, ए भावाची पोरगी, भावाची पोरगी कधी करायची टाळावा, टाळावा, करू नये भावाची पोरगी. काही झालं तर तो तिचा बाप आहे, आपला भाऊ आहे. उद्या तो बहिणीची बाजू नाही घेणार. पुरी मग उद्या भांडण झालं तो म्हणतो माझ्या गुड्डीचा काय दोष नाही, माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय. नाही तर माझी गुड्डी पहिल्यापासून, माझी गुड्डी कॉलेजला असताना 3-3 दिवस पळून जायची, पण गुड्डीनं कोणाला धक्का लागू दिला नाही. माझी गुड्डी हुशार, माझ्या गुड्डी पायी 3 पोरांनी फाश्या घेतल्या, पण गुड्डीला गम नाही. आणि आता माझ्या बहिणीला सुद्धा माझी गुड्डीच नीट करीन, कर बाई. नाही आता जर कोणतं जुळत आला असेल तर भावाला कीर्तन संपल्यावर फोन करा भाऊ. हा विनोद नाहीये महाराज. अरे मग पुण्य जर पाहिजे तर तो माणूस पुण्यवान पाहिजे ना, मला भेटला पाहिजे ना, मी त्याची सेवा करायला तयार आहे, पण त्याला देव भेटेल पाहिजे. मग ऐका आता कोणाला कोणाला देव भेटेल. एक गायक वादक कोण टाळकरी महाराज सगट, नारदाला देव मिळवायला 2 जन्म लागले.
एका जन्मात देव नाही मिळणार, मिळणारही नाही. असं कोणी उठायचं आणि एक वारी केली म्हणजे मोक्ष मिळतो, बापाच पेंड का? कोणी म्हणायचं माया पोराला पकवा शिकवा, काल झक माराय पकवा त्याचं याडं निघलं तुझ कुठं शिकतो? कोणी उठायचं माया पोराला कीर्तन शिकवा, कीर्तन करायचीच कसा कसा कोठरी पेतात, तू काय सांगतो? बावळट सारखं आपलं तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपायला तकलीफ करतं. ते वेळेला महाराज असं का म्हणून बोलला? अध्याय नंबर 9 ओवी नंबर 38. अध्याय नंबर 9 टिक मार्क करून घ्या, घरी गेल्या उचका नंबर सकट. अध्याय नंबर 9 ओवी नंबर 38. मुडा म्हणून बीज काढले, निर्वाळे भूमी पेरले, ते सांडीवी खुरी गेले ते काही. असं चालतं का? कोणी उठायचं? जगात एकच माणूस आहे जे बापाला जमलं ते पोराला जमतं, पुढारी. एवढाच माणूस जीते अख्ख्या जगात. बाप दमला का पोऱ्या उठला, पोऱ्या उठला का येईन उठली, तुळी तीच. बाकी मेले ना पार वाजू वाजू. आणि असाच नियम आहे. माऊली सोहळ्यात 22 दिवस लोक पायी पायी चालत्या. गुडघे गेले काहींचे चालू चालू, काहींचे खावट गेले पखोत वाजू वाजू, त्यांची कोणी दखल घेत नाही. पण 2च मिनिटं मोठा माणूस दिंडीत आला, आले कॅमेरे फेमेरेवाले, लगेच त्याच्या गळ्यात टाळ, लगेच त्याचा फोटो, हे भजनात रंगले, आमचे मुळ्यात उठले ते रंगले, आमची उठता नाही आग आणि बसता नाही आग. काय सांगता महाराज, महाराजांची भाषा आहे, माझी नाही. अर्थ लोपले पुराणी, नाश केला शब्दज्ञानी, विषय लोभी मन आणि साधन अवघे बुडविले. 700 वर्षापूर्वीचं प्रमाण आहे ते. मी पाठपर्यंत बोलणार पण प्रमाण सिद्ध बोलणार, बोगस नाही बोलणार. मी मरल ना, म्हणजे मरणार नाही मी 5-25 वर्ष अजून, पण मी मेल्यावर सुद्धा तुम्हाला रोज आपली आठवण येणार. हा काय म्हणत होता. आता जाऊ द्या, आता तुम्हाला वाईट वाटेल, आता मला घोडा लावा, मागं पुढं लावायचा, तोंडावर लावा, वाईट बोला, काय तुम्हाला शिव्या द्यायचं ते द्या, पण मी म्हणतो ते खरंच आहे, यावर आपलं मत काय? आणि ते कालही खरंय, आजही खरंय, उद्या खरंय. नारदाचा जन्म झाला, बिचाऱ्याचे वडील मरण पावले, आई साधूची सेवा करायची. महिला मंडळ, आई साधूची सेवा करायची आणि मुलाला सांभाळायची. कर्म धर्म संयोगानं घडू नये ते घडलं. नारदाची आईला सर्पदंश झाला आणि आई गेली. आई गेल्यानंतर नारद पोरके झाले पहिल्या जन्मात. आणि नारदानं फक्त सेवा कोणाची केली? साधूची. साधू प्रसन्न झाले, आशीर्वाद दिला, अवतार संपला. पण भाग्य इतकं पुण्य, नारदाचं पुण्य कोणतं होतं? मागच्या जन्मी कुणाची सेवा करेल होती? साधूची. आणि साधूची सेवा केल्यामुळं नारदाचं भाग्य इतकं उदयाला आलं, ब्रह्मदेवाचा मानसपुत्र म्हणून दुसरा जन्म मिळाला.
नारदाला देव मिळवायला किती जन्म लागले? 2. उत्तानपाद नावाचा राजा आहे, त्याला सुनीती आणि सुरुची नावाच्या 2 राण्या आहेत. नावच एकीचं सुंदर आहे सुनीती, एकीचं नाव आहे सुरुची. मुलगा पळत आलाय, राजाच्या मांडीवर बसलाय आणि बापानं सावत्र आईनं मुलगा लोटून दिला. मुलाचं वय फक्त 5 वर्ष आहे आणि 5 वर्षाचा पोरगा पळत गेला आणि आईच्या कुशीत घुसला आणि आईला त्याने सांगितलं, आई अगं मला मांडीवरून ओढलाय. आई पराक्रमी होती. आईनं सांगितलं, डोळ्याचं पाणी पोस, माझं दूध पिलाय तू, माझं दूध पिलाय तू. अरे तुला चमड्याच्या मांडीची किंमत काय? अशी मांडी मिळाव का चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्या मांडीवरून तुला कोणी ढकलणार नाही, अशी मांडी मिळाव, माझं दूध पिलाय तू. मुलाची बाजू न घेणारी आई होती म्हणून तसं घडलं होतं. पोरगा 5च वर्षाचं होतं. आई काय करावं लागेल का? आज 80% आयांनी पोरांचं आणि पोरींचं वाटोळ केलं. सगळं जबाबदार आई आहेत. काय मत आहे तुमचं? कोणती कीर्तनात बसलेली बाई आहे तिला तुझा पोरा दारू पितो हे माहित नाही? बोटवर कर. माहित नाही तुम्हाला? हे माहित नाही तुम्हाला? तुमचा पोरा क्वार्टर पितो, धाब्यावर कुत्रीला लात मारतो रस्त्यानं, माहित नाही तुम्हाला? अरे पोराच्या दारूवर पांघरून घालून तुम्ही आयुष्यभर त्या बापाचा छेड केला, याचा कधी विचार केला तुम्ही? अरे पोरगा दारू प्याला तर तुम्ही झाकून ठेवलं, पोरगा पोरीच्या प्रेमात पडला तरी झाकून ठेवलं. आज हाडाची काढ करणारा बाप जेव्हा पोरासमोर बर्बाद झाला तेव्हा तुम्हाला त्याचं काही वाटलं नाही. बनियन म्हणालं तर त्यानं पलटी करून घातलं, बनियन तुटलं तर त्यानं गाठ मारली. अरे तुम्ही तुमच्या पोराच्या दारूवर पांघरून घातलं, तुम्ही तुमच्या पोराच्या गोव्यावर पांघरून घातलं, तुम्ही तुमच्या पोराच्या जुगारीवर पांघरून घातलं आणि तुमचा पोऱ्या पोरीच्या प्रेमात पडला याच्यावर पांघरून घातलं. परिणाम या बापाला वय नसताना स्वतःच्या मुलाला खांदा द्यावा लागला. याला तुम्ही जबाबदार आहे. काय मत आहे तुमचं? खांदा द्यावा लागला त्याला पोराला. कोणता जगात बाप आहे का त्या बापानं मुलाला खांदा द्यायचा आहे आणि स्वतःच्या हातानं पोराचं प्रेत पेटवायचंय? ही वेळ तुम्ही पोरांची लाड करून आणली, यावर तुमचं काय मत आहे? कोणती कीर्तनात बसलेली बाई अशी आहे का तुला तुझी पोरगी प्रेमात पडलेली हे माहित नाही? माहित नाही तुम्हाला? लबाड बोलायचं नाही. मला नाव सांगायला लावू नका, मी नावा संग सांगा. आपलं काम असं आहे, कधी कालही खोटं नाही, आजही नाही, उद्याही नाही. आपल्या तोंडातून वाक्य बाहेर पडलं ते कवाही खरंच. माहित नाही तुम्हाला? आपली पोरगी 2-3 वेळा भांग पाडते, आरशात पाहते, मोबाईलवर 1.5-1.5 तास बोलती, मग तुझी पोरगी काय जप करते का? त्या तुझ्या पोरीला पांडुरंगाचा साक्षात्कार हो राहिला माहित नाही तुला? सांगा बरं, कोणत्या बाईला माहित नाही तुझी पोरगी प्रेमात पडेल? जाऊ दे, बोटवर कर, मी सत्कार करतो. जाऊ दे, आजचं पाकिट देतो मी तुला, सांग बरं नाही म्हणून.
हा विनोद समजू नका. पोरगी पळून गेल्यावर आई म्हणती मला अंदाज आलता. मी तू काय उलटली होती का कुठं? हा विनोद नाहीये महाराज. हो, पण ऐका एका मिनिटात आणि आयांवर भाषण नका करू. 80% कीर्तनकारांनी आईबापाचं भांडवल केलंय. रोज उठून तीच आई तोच बाप. हे कीर्तनकारांना काय झपाटलंय काय कोणाला माहिती. फेटा बांधला का आई उठली, फेटा बांधला का बाप उठला. अर्धा तास आई, अर्धा तास बाप आणि अर्धा तास ज्यानं तारीख घेतली त्याची लाल करायची. संपलं कीर्तन. आई बापांवर बोलू नका, आई बापा सांभाळायला शिका. हा, त्यांना जरा तळतळे 10वी 12वीचे टोनगे जरा नीट आहे का? मिश्या फुटल्या नाही नालायक हो तुम्हाला मिश्या. क्वाटरी पेता तुम्ही? ए भंगरी बापाची पैदास, हलकट क्वालिटीचं नाही. वन साइड भान गाडीतून बगलात गोचिड्या झाल्या नालायक का तुझ्या. क्वाटरी पेत ते. आणि ते बापाला म्हणते काय केलंय माझ्यासाठी? त्याने केलं ते सांगायचं का? बाप म्हणला मारली झक मी, आता काय करीन तो? 70ची पल्सर आवला दिला फिरायला, 10,000चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट आणि खिशात 200-400 रुपये काही मिळत. माझाटली अवलाद मोटरसायकलवर झालं कुत्र्याला लात आणता येईल. त्याचा बाप पिसळलेला होता. <coughs> ते का हरिपाठ करतील नालायक, फुकाट मिळालंय सगळं. मग यांनी आता वाढदिवस साजरी करायची पद्धत आणली. घरी नाही करते वाढदिवस, यांना बाप नाही ना. मग हायवेला करायचे वाढदिवस यांनी. धाब्या पुढं केक ठेवायचा, त्याच्यावर सामुदायिक मुतायचं, सगळ्यांनी संगच मुतायचं. मग तो मुतन केक एकत्र करायचा आणि एकमेकाच्या तोंडात घालायचा, हॅपी बर्थडे टू you. पोरांनो खरंय का खोटं आहे? खरंय. हा, आपले भक्त खोटं नाही बोलत. आणि मग एकमेकाला दारू पेलो बापाच्या नावानं हाका मारायचा, ए दत्त्या, ए भिक्या, ए किसन्या. मराल मराल मराल. हनुमंतराया समोर त्याचा का काल परवाच झाला काय ना वाढदिवस? पोरानं खरंय का खोटं आहे? हे.